फ्रेंड्स नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चण्याच्या पिठापासून एक भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर इथे मी मिक्सरचं एक जार घेतलेला आहे, पाहू शकता. त्यामध्ये मिरच्या घालणार आहे हिरव्या, हे पहा हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे बऱ्याचशा. त्यामध्ये जिरं घालणार आहे एक चमचा, हे पहा, आणि लसूण घालणार आहे बराचसा, लसूण घेतलेला आहे, पाहू शकता. आता ह्याला मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. ह्याला आपण वाटून घेणार आहोत पाणी टाकून, हे पहा. आणि एक टोप तापायला ठेवलेला आहे, त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये जिरं घालणार आहे. जिरं छान फुललं की थोडीशी हळद घातलेली आहे, हे पहा. आता कोथिंबीर देखील थोडीशी घातलेली आहे, पाहू शकता. मस्त अशी फोडणी बसलेली आहे आपली, हे पहा, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आता आपण वाटून घेतलेलं वाटण मिरची लसूणचं त्यामध्ये घालायचं आहे, हे पहा. आणि तुम्हाला लागेल तसं मग पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. हे पहा, थोडंसं पाणी घातलेलं आहे क्वांटिटीप्रमाणे, तुम्हाला लागेल तसं पीठ जसं बसेल तसं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता पाण्याची छान उकळी करून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये चण्याचं पीठ सोडायचं आहे आपल्याला. हे पहा, वरून असं चण्याचं पीठ सोडून एक साईडने छान असं मस्त हलवून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित. पीठ आपण शक्यतो चाळून घ्यायचं आहे जेणेकरून घोटाळ्या होत नाही. हे पहा, छान असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, सर्व घोटाळ्या व्यवस्थित फोडून द्यायच्या आहेत. पाहू शकता अशा प्रकारे गरम ह्याच्यातच सर्व घोटाळ्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे पहा, गरम गरमच छान एकदम असं फोडून घेतलेलं आहे, पाहू शकता. त्याला सर्व घोटाळा नीट फोडायच्या आहेत आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही, पळीच्या साहाय्याने छान अशा घोटाळ्या फोडून घेतलेल्या आहेत. आणि एका ताटावर आता तेल लावून घ्यायचं आहे. हे पहा, छान सर्व बाजूने तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. त्यावर आपण आता हाटून घेतलेलं पीठ टाकणार आहोत. दोन ताटं होतील, एक छोटं आणि एक मोठं असं. हे पहा, तर थोडंसं गरम गरमच आपल्याला थापायचं आहे. हे पहा, थोडंसं थंड पाण्याचा हात लावून घ्यायचं आहे. थंड पाण्याच्या हाताने आपल्याला असं सर्व साईडला पसरून घ्यायचं आहे व्यवस्थित चण्याचं पीठ. पाहू शकता काय बनणार आहे, तुम्हाला कळलंच असेल. पहा आता पुढे काय बनणार आहे ते. हे पहा, सर्व असं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे नीट. दोन ताटं होणार आहेत माझी, एक मोठा आणि एक छोटा असं. हे पहा, लागेल तसं क्वांटिटीप्रमाणे तुम्ही वाढवू देखील शकता पीठ. हे पहा, तर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. आणि यावर आता वरून ओलं खोबरं घातलेलं आहे किसून आणि कोथिंबीर. हे पहा, दोन ताटं झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. छान असं कोथिंबीर देखील घातलेली आहे वरून. एकदम चवीलासुद्धा एकदम भारी लागतात या वड्या. हे पहा, अशा प्रकारे सर्व आपण सर्वकडे पसरून घेतलेलं आहे नीट व्यवस्थित कोथिंबीर आणि खोबरं. आता याला थोडंसं आपण नॉर्मल होऊन देऊ थंड, आणि थंड झालं की याला आपण कापून घेणार आहोत. हे पहा, तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही कापू शकता. अशा प्रकारे मी कापून घेणार आहे. हे पहा, जर आवडला असेल तर व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे पहा, आपल्या वड्या किती छान अशा झालेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. चवीलासुद्धा एकदम भारी लागतात या वड्या. हे पहा, सुरीच्या साहाय्याने अशा मस्त कापून घ्यायच्या आहेत छान. अगदीच टाईम जास्त लागणार नाही रेसिपीला बनवायला, कमी वेळात अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. हे पहा, आपण वड्या अशा कापून झालेल्या आहेत, पाहू शकता. तुम्हाला आवडेल तसा आकार छोटा मोठा करू शकता, लहान बारीक आकार करू शकता तुम्ही. हे पहा, हे पहा, असे मस्त जाड पातळ काप तुम्ही करून घेऊ शकता तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. हे पहा, खायलासुद्धा खूप भारी लागतात. नुसतं अशाच खाल्ल्या तरी खूप चांगल्या लागतात. तुम्ही टिफिनला देखील देऊ शकता छोट्या पोरांना. हे पहा, अशा प्रकारे सर्व वड्या कापून घेणार आहे मी. हे पहा, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा रेसिपी कशी वाटली. आपल्या वड्या झालेल्या आहेत, जास्त वेळ लागत नाही या रेसिपीला, अगदी झटपट होणारी अशी रेसिपी आहे. नक्की करून पहा तुम्हाला आवडली असेल तर. हे पहा, किती छान अशा झालेल्या आहेत, पाहू शकता. मोठे मोठे तुकडे केले आहेत मी जरा. हे पहा, मस्त अशा मऊसूद देखील झालेले आहेत. पीठ छान हटलं की मस्त होतात, चवीलासुद्धा इतक्या भारी लागतात. आवडले असेल तर नक्की करून पहा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओज दिसतील. हे पहा, अशा प्रकारे आपली थापील वडी बेसनाच्या पिठाची तयार झालेली आहे. हे पहा, आवडला असेल व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. अशा प्रकारे आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत, अगदी झटपट अशा. Thank you.